राज्यघटना या विषयासाठी आपण सुरुवात केली आहे. राज्यघटना हा विषय पाहत आहोत. बाळांनो लक्षात घ्या, आता राज्यघटनेमध्ये पाहत असताना आपली जी काय राज्यघटना तयार केलेली आहे या राज्यघटनेमध्ये विविध प्रकारच्या तरतुदी, विविध प्रकारचे कलम, विविध प्रकारचे जे काही मुद्दे आहेत ते आपल्या राज्यघटनेमध्ये वेगवेगळ्या देशातून घेण्यात आलेले आहेत. म्हणजेच कोणत्या एकंदरीत साठ देशांचा जर विचार केला, लक्षात घ्या, संविधान सभा आहे बरोबर, या मसुदा समितीनं मसुदा तयार करण्यासाठी, राज्यघटना तयार करण्यासाठी एकंदरीत साठ देशांचा विचार केलेला आहे बाळांनो. ओके, साठ देशांच्या घटनेचा, बरोबर. मग साठ देशांच्या घटनेचा अभ्यास केल्यानंतर काही देशांच्या जे काही घटना आहेत साठ देशांच्या, त्यापैकी काही देशांच्या घटनेतून काही महत्वाच्या तरतुदी आपल्या भारतीय घटनेमध्ये घेण्यात आलेल्या आहेत. म्हणजेच आजचा आपल्याला पॉइंट बघायचा आहे बाळांनो, भारताच्या घटनेचे स्त्रोत. लक्षात घ्या, कोणता पॉइंट बघायचा आहे? भारताच्या घटनेचे स्त्रोत. हा जर पॉइंट बघत असताना बाळांनो याचाच अर्थ काय होतो, लिहिल्याच्या नंतरच कळेल की आपल्या घटनेमध्ये जी आपल्या भारताची राज्य घटना आहे त्या राज्य घटनेमध्ये वेगवेगळ्या देशांच्या घटनेचा अभ्यास करून त्या देशातील घटनेच्या महत्वाच्या तरतुदी आपल्या भारतीय घटनेमध्ये घेण्यात आलेल्या आहेत. तर पहिला देश जर आपण विचार केला बाळांनो तर कॅनडाची घटना. ओके, लक्षात घ्या, हा जो काय कॅनडा देश आहे बरोबर. आता या कॅनडा या देशाच्या घटनेचा जर विचार केला बाळांनो, आता या कॅनडा देशाच्या घटनेतून आपल्या भारतीय घटनेमध्ये कोणकोणत्या तरतुदी घेण्यात आलेल्या आहेत तर लक्षात घ्या, प्रभावी केंद्र असलेले घटक राज्य, सॉरी प्रभावी केंद्र असलेले संघराज्य, संघराज्य लक्षात घ्या, संघराज्य, प्रभावी केंद्र असलेले संघराज्य ही जी काही तरतूद आहे बाळांनो, ही तरतूद कॅनडा देशाच्या घटनेतून आपल्या भारत आपल्या भारत देशाच्या घटनेमध्ये घेण्यात आलेली आहे बाळांनो. बघा, शेषाधिकार केंद्राकडे असण्याची तरतूद लक्षात घ्या. काय दुसरा पॉइंट काय आहे तर शेषाधिकार, जे काही शेषाधिकार आहेत, शेषाधिकार केंद्राकडे असण्याची तरतूद, असण्याची तरतूद लक्षात घ्या बाळांनो. जेवढे काही शेषाधिकार आहेत ते शेषाधिकार कोणाकडे असाल तर केंद्राकडे असणार. हे जे काही तरतूद आहे बाळांनो, ही तरतूद आपल्या घटनेमध्ये कॅनडा देशाच्या घटनेतून घेण्यात आलेली आहे राजांनो. बघा, राज्यपालाची, लक्षात घ्या, दुसरा जे काही राज्यपाल आहे लक्षात घ्या, राज्यपालाची लक्षात घ्या, जे काही राज्यपाल आहे या राज्यपालाची केंद्राचा प्रतिनिधी म्हणून नेमणूक, लक्षात घ्या, राज्यपालाची केंद्राचा प्रतिनिधी प्रतिनिधी म्हणून नेमणूक करण्याची जी काही तरतूद आहे ही तरतूद सुद्धा बाळांनो कॅनडा या देशाच्या घटनेतून घेण्यात आलेली आहे. बघा, सर्वोच्च न्यायालयाचे, लक्षात घ्या बाळांनो, जे काही सर्वोच्च न्यायालय आहे सर्वोच्च न्यायालयाचे सल्लागार, सर्वोच्च न्यायालयाचे सल्लागार अधिकार क्षेत्र, अधिकार क्षेत्र, लक्षात घ्या, अतिशय महत्वाचे पॉइंट सांगत आहे मी. कॅनडा या घटनेतून किंवा कॅनडा देशाच्या घटनेतून भारतीय घटनेत कोणकोणते स्रोत घेण्यात आले आहेत, कोणकोणत्या तरतुदी घेण्यात आल्या. तर पहिली तरतूद काय बघितली बाळांनो आपण, प्रभावी केंद्र असलेले संघराज्य, ही महत्वाची तरतूद कॅनडा देशातून घेण्यात आलेली आहे. दुसरा आहे शेष अधिकार केंद्राकडे असण्याची तरतूद. ओके, दुसरा बघित तिसरा बघितला आपण राज्यपालाची केंद्राचा प्रतिनिधी म्हणून नेमणूक करण्याची जी काय तरतूद आहे ती तरतूद कॅनडा देशाच्या घटनेतून आपल्या घटनेत घेण्यात आलेली आहे. आणि सर्वोच्च न्यायालयाचे जे काही सल्लागार कार्यक्षेत्र असणार आहे, अधिकार क्षेत्र असणार आहे, ही महत्वाची जी काय तरतूद आहे ही कोणत्या देशातून घेण्यात आली आहे बाळांनो, तर कॅनडा या देशाच्या घटनेतून आपल्या भारतीय घटनेच्या किंवा भारतीय घटनेमध्ये तरतूद यांचा समावेश करण्यात आलेला आहे बाळांनो. बाळांनो दुसऱ्या कोणत्या देशातून तरतुदी घेण्यात आल्या, कोणत्या देशाच्या घटनेतून, तर यू एस ए ची घटना लक्षात घ्या, यू एस ए ची घटना. ओके, आता यू एस ए काय आहे, बरोबर, यू एस ए म्हणजे काय, युनायटेड स्टेट ऑफ अमेरिका, बरोबर, युनायटेड स्टेट ऑफ अमेरिका ही जी काय घटना आहे या देशाच्या घटनेतून राजांना वेगवेगळ्या तरतुदी घेण्यात आलेल्या आहेत. तर बघा, आता पहिली तरतूद जर बघितली आपण बाळांनो, न्याय व्यवस्थेचे स्वातंत्र्य, लक्षात घ्या, न्याय व्यवस्थेचे स्वातंत्र्य, बरोबर, जी काय आपल्या देशाची न्याय व्यवस्था आहे, बरोबर, न्यायपालिका आहे, या न्याय व्यवस्थेचे जे काय स्वातंत्र्य आहे, बरोबर, न्याय व्यवस्था ही तिचं वेगळं स्वातंत्र्य अस्तित्व आहे. ही जी काही कलम आहे, ही जी काही तरतूद आहे बाळांनो, ही तरतूद यू एस ए च्या घटनेतून आपल्या भारतीय घटनेमध्ये घेण्यात आलेली आहे बाळांनो. बघा, आपले जे काही मूलभूत हक्क आहेत, लक्षात घ्या, जेवढे काही आपले मूलभूत हक्क आहेत, हे मूलभूत हक्क ही जी काही तरतूद आहे राजांनो, ही तरतूद घेतलेली आहे बाळांनो ती म्हणजेच युएसएच्या घटनेतून मूलभूत हक्क. दुसरी आहे बाळांनो उपराष्ट्रपती हे पद, लक्षात घ्या, उपराष्ट्रपती हे पद, बरोबर, लक्षात घ्या, जे काही उपराष्ट्रपती हे पद आहे, या उपराष्ट्रपती या पदाची जी काय तरतूद आहे, या उपराष्ट्रपती या पदाची तरतूद राजांनो युएसएच्या घटनेतून आपल्या भारतीय घटनेमध्ये घेण्यात आलेली आहे बाळांनो. बघा नेक्स्ट आहे बाळांनो राष्ट्रपतीवरील महाभियोगाची पद्धत, लक्षात घ्या, जे काय आपले राष्ट्रपती आहेत या राष्ट्रपतीवर जी काही महाभियोग जी काही महाभियोगाची पद्धत आहे, बरोबर, म्हणजेच राष्ट्रपतीला जर पदावरून जर काढायचं असेल तर महाभियोग लागत असतो, बरोबर. म्हणजे कधी लागत असतो, जर घटनेचा जर भंग केला असेल, संविधानाचा, या संविधानातील जेवढी काय आपली घटना आहे या घटनेचा जर राष्ट्रपती मार्फत जर भंग झालेला असेल, बरोबर, तर राष्ट्रपतीला या महाभियोगाच्या पद्धतीद्वारे बाळांनो, बरोबर, पदावरून काढता येत असते. परंतु आतापर्यंत आपल्या भारतामध्ये कोणत्याही राष्ट्रपतीला किंवा कोणत्याही राष्ट्रपतीच्या पदाला महाभियोगाची, बरोबर, किंवा महाभियोग आतापर्यंत लागलेला नाही, राष्ट्रपतीला पदावरून काढण्यात आलेलं नाही बाळांनो. म्हणजेच राष्ट्रपती महाभियोगाची पद्धत कुठून घेण्यात आलेली आहे तर या युएसएच्या घटनेतून बाळांनो. बघा आता जे काय सर्वोच्च न्यायालय आहेत, लक्षात घ्या, सर्वोच्च न्यायालय व उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय व उच्च न्यायालय यांच्या न्यायाधीशास यांच्या न्यायाधीशास पदावरून दूर करण्याची पद्धत, पदावरून दूर करण्याची पद्धत. बघा काय सांगितलेलं आहे, जे काय आपले सर्वोच्च न्यायालय आहेत आणि उच्च न्यायालय आहेत, या सर्वोच्च आणि उच्च उच्च न्यायालय यांचे जे काही न्यायाधीश आहेत या न्यायाधीशांना त्यांच्या पदावरून दूर करण्याची जी काही पद्धत आहे बाळांनो, ही पद्धत युएसएच्या घटनेतून आपल्या भारतीय राज्य घटनेमध्ये घेण्यात आलेली आहे. बघा दुसरं आहे न्यायिक पुनर्विलोकन, न्यायिक पुनर्विलोकन.